महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा सद्धम्म तथागतांचा पावन पवित्र भिक्खू संघ या तीन रत्नाला प्रथम त्रिवार अभिवादन. ज्यांच्यामुळे आपणा सर्वांना हे तीन रत्न लाभले असे विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीला शेवटच्या श्वासापर्यंत समर्पण. आजच्या या शुभमंगल प्रसंगी अनंत पुण्याचे भागीदार श्रद्धेय उपासक सुमेध यांच्या जन्मदिवसाच्या अनुषंगाने उपस्थित संपूर्ण डगे परिवार व आपतेष्ट दाभडे तयानी सर्व ज्ञातीगण, आज आपण जन्मदिवसाच्या अनुषंगाने भगवान बुद्धाच्या बुद्धपुत्रांना घरी सन्मानपूर्वक बोलून सुंदर असं भोजनदान देऊन या वर्षवासाच्या कालावधीमध्ये महान असं पुण्यार्जित केलेलं आहे. ज्या ज्या लोकांचे जन्मदिवस किंवा कुठलेही शुभ कार्य हे वर्षवासाच्या कालावधीमध्ये येतात त्या लोकांचं अधिकचं पुण्य असतं. कारण या वर्षवासाच्या कालावधीमध्ये जेवढे बुद्ध अनुयायी आहेत जगाच्या पाठीवर ते सारे अधिष्ठान संकल्प करतात. त्यामुळं चांगलं जास्तीचं चांगलं वागण्याचं अधिष्ठान करतात. त्यामुळे जगात या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जास्त दान देणाऱ्या चित्ताचे लोक जास्त आहेत की अधिकचं ते दान देतात आणि संकल्प करून अधिष्ठान करून ते शील पालन करतात. त्याचबरोबर असं जगातलं एकही विहार नाही की तिथे लोक जाऊन ध्यान करत नाहीत. म्हणजे खूप लोक ध्यानही करतात. म्हणजे जगामध्ये ऑलरेडी सगळं वातावरण चांगलं आहे. राग द्वेष मोहवाल्या लोकांची संख्या कमी झालेली आहे. जगातले व्हायब्रेशन तरंग प्रकंपन हे शुद्ध स्वरूपातले आहेत ह्या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये. आणि त्या टायमामध्ये जन्मदिवस आला की साहजिकच आपोआपच त्या सगळ्या लोकांची मैत्री आपल्याला प्राप्त होते. आणि म्हणून ह्या वर्षवासाच्या कालावधीमध्ये जर कोणाचं तिचं पुण्य आपोआप आपोआप त्यांना खेचून येतं ते. त्यामुळं जर जन्मदिवस असेल एव एवढंच नाही तर या महिन्यामध्ये ज्यांनी शरीर सोडले त्या लोकांचे अधिकचे पुण्य होते, ते सुगतीला जातात. मी कालच्या कालच त्यांच्या संदर्भामध्ये सांगितलं, कारण की लोकांना पुण्यवान बनवण्याची गरज नाही. पृथ्वीवर लोक पुण्यवान ऑलरेडी बनलेले आहेत. जसं की कोणताही एखादा दक्ष शेतकरी जर असेल किंवा एखादा शेतीप्रिय व्यक्ती असेल तर त्याला पावसाळ्याच्या दिवसामध्ये खूप करमतं. त्याला पावसाळ्यात दिवसामध्ये इतकं रमणीय वाटतं, त्याच्या शेतीकडे पाहून पाहून त्याला एकदम असं भरून भरून येतं, आनंद येतो. शेतकऱ्याला खुश व्हा असं म्हणण्याची गरज पडत नाही, कारण त्याचं शेत हिरवगार त्याला दिसतं आणि मग त्याला स्वप्न पडतात की माझं पीक असंच मोठं होईन, मोठं झाल्यानंतर मग मला असं भरभरून भरभरून पीक येईन आणि मग माझ्या घरात भरपूर धान्य होईल, माझ्या लेकरं बाळं पोटभर खाऊन मी पाहुण्या रावळ्याला देईन, जास्तीचं झाल्यानंतर विक्री करून त्याच्यातून धन कमवून माझ्या घरामध्ये सुखसुविधाचं आणि गरिबांना मदत करण्याचं सुद्धा मी कार्य करीन. अशा खुशी खुशीत तो शेतकरी असतो. जशा पद्धतीनं तो शेतकरी असतो तशाच पद्धतीनं या वर्षवासाच्या कालावधीमध्ये बुद्धाचे अनुयायी असतात. बुद्धाचे अनुयायीसुद्धा या कालावधीमध्ये प्रसन्न असतात. म्हणून उपासक आणि उपासिकांनो, या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आपण कसं जीवन जगलं पाहिजे, याला खरं पाहता वर्षावास म्हणतात. वर्षा म्हणजे पावसाचा महिना, पावसाचं सीझन. वास म्हणजे एका जागी निवास करणे, थांबणे. बुद्ध काळामध्ये हा वर्षवास भगवान बुद्धाला बुद्धत्व प्राप्त झालं आणि लगेच सुरू झाला असं नाही झालं. अगोदर भिक्षू लोक या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये सुद्धा एका गावावरून दुसऱ्या गावी जात होते. पण इतरत्र जे काही धर्माचे अनुयायी होते, इतरत्र जे लोक होते ते चार महिन्याचा चातुर्मास करत होते. म्हणजे या चार महिन्याच्या पावसाळ्यामध्ये एका जागी थांबत होते. आणि मग भिक्षू लोक मात्र एका गावावरून दुसऱ्या गावांना जाताना दिसत होते. आणि जास्तीत जास्त भिक्षू असायचे, बाराशे साडेबाराशे, कधी दोन दोन हजार. एका रांगेनं निघले तर शेतकऱ्याचं शेतसुद्धा तोडवल्या जायचं, त्याचं खूप नुकसान व्हायचं. आणि मग ते शेतकरी आणि पुन्हा वेगवेगळे गावचे वेगवेगळे लोक, तीर्थक, हे सगळे लोक ओरडू लागले की हे श्रमण गौतमांचे शिष्य असे कसे, बाकीचे सगळे सगळे लोक चार महिन्याच्या कालावधीमध्ये प्रवास बंद करतात, एका जागी निवास करतात, थांबतात. अहो एवढंच नाही, पाखरं देखील एका घोसल्यामध्ये राहतात. पक्ष्यांना सुद्धा कळतं की पावसाळ्यात आपण एका घोसल्यामध्येच राहावं, जास्त फिरू नये. त्या श्रमण गौतमांच्या भिक्षूंना कळत नाही. ह्या चर्चा होत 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 शेवटी राजापर्यंत गेल्या. राजाला ही गोष्ट कळल्यानंतर राजा भगवंताकडे गेला आणि भगवंताला विनंती करून म्हणतो, अहो भगवान, जसं इतरत्र तीर्थक किंवा इतरत्र धर्माचे जे अनुयायी आहेत ते लोक चार महिन्याचा चातुर्मास करतात, ते पावसाळ्यात हिंडत नाहीत कुठं. माझी अशी विनंती आहे की भिक्षूंना सुद्धा जर आपण आदेश दिला आणि तीन महिन्याच्या कालावधीमध्ये, ह्या चार महिन्याच्या कालावधीमध्ये जर एकाच जागी राहून त्यांनी वर्षवास केला तर उपासकांसाठी अधिक पुण्य होईल आणि भिक्षूसाठी सुद्धा ते सोयीस्कर होईल. तर भगवंत हे जाणत होते, कारण त्या काळामध्ये अनेक भिक्षू पाण्यात वाहून गेल्याचे उदाहरणं होते. कारण मोठे मोठे पूर येत होते. बरेच भिक्षू चार चार पाच पाच दिवस प्रवास करून पायामध्ये चिखल, नंतर काही का काटे रुतायचे, काही शेतांत जाताना धसकटं रुतायचे, जखमा व्हायच्या आणि पाच पाच सहा सात दिवस ते पाय तसेच ओले असल्यामुळे त्याच्यामध्ये चांगल्या आळ्या बिळ्या व्हायच्या. कधी त्या पायांचे भिक्षूंचे खूप मोठ्या मोठ्या जखमा होऊन तशा अवस्थेमध्ये भिक्षूंना मरण्याची पण अवस्था आलेली होती. म्हणजे एकीकडे शेतकऱ्याचं नुकसान होत होतं, दुसरीकडे भिक्षूंना चालताना प्रवासामध्ये जखमा होत होत्या, बिमार पडलेल्या भिक्षूंना मृत्यू येत होते. कधी कधी दूर लांबपर्यंतचं पा नदीचं पाणी जर नाही आटलं तर दुसऱ्या गावाला भोजनाच्या वेळात पोचता येत नव्हतं, उपाशी राहावं लागत होतं. कधी कधी भिक्षू पाण्यात वाहून जात होते. अशा नाना प्रकारे हा पावसाळ्याचा ऋतू भिक्षूंसाठी, संघासाठी थोडासा अडचणीचाच होता. म्हणून भगवंतांनी सांगितलं, भिक्षूंनो मी आदेश देतो की जेव्हा तीन महिन्याचा कालावधी येईन वर्षवासाचा तेव्हा वर्षवास करायचा, किंवा कधी चार महिन्याचा येईल तेव्हा चार महिन्याचा वर्षवास करायचा, एका जागी थांबायचा. आणि तेव्हापासून भिक्षूंचं अधिष्ठान सुरू झालं. आणि भगवंताचा हा धम्म आदेश पालन करून जगातले सारे भिक्षू ह्या तीन चार महिन्याच्या कालावधीमध्ये एका जागी निवास करतात, एका जागी राहतात, अधिष्ठान करतात. म्हणून वर्षवासाचा कालावधी भिक्षूंचा आहे.
उपासकांचा नाही आहे. भिक्षूंना ज्या ठिकाणी अधिष्ठान केलेलं आहे त्या ठिकाणी निवास करावा लागतो. काही कामानिमित्त ते भिक्षू सहा रात्री बाहेर जाऊ शकतात. आई मरण पावली, वडील मरण पावले, गुरुबंधू मरण पावला, गुरु मरण पावले किंवा कुठल्या न कुठल्या एखादा अतिश्रद्धावान तीन रत्नाला सहारा देणारा उपासक जर मरण पावला, त्या कामानिमित्त जर भिक्षू महत्त्वाच्या मिटिंगला जर बाहेर गेले तर सहा रात्रा ते बाहेर राहू शकतात. सातव्या रात्री त्यांनी जिथं अधिष्ठान केलं त्या ठिकाणी यावं लागतं. जर नाही आले त्यांचा वर्षावास बाद होतो. असा नियम उपासकांना नाही आहे. असा नियम उपासकांना नाही. उपासकांना वाटलं तर किती रात्र ते बाहेर राहू शकतात, तिकडं ती धारण करू शकतात धम्म. म्हणून जरी हा वर्षवास भिक्षूंचा अधिष्ठानाचा असला पण उपासकांना याचा जास्तीचा लाभ होतो, कारण बाकीच्या आठ महिन्यामध्ये भिक्षू मिळणं हे कठीण असतं. भिक्षू प्रचाराला जातात, त्यामुळे भिक्षू मिळणे दुर्मिळ असतं. फार कमी पुण्यवान लोक असतात की त्यांना भिक्षू लोकांचं दर्शन होतं, बाकीच्या लोकांना भिक्षू मिळतसुद्धा नाहीत. पण या चार महिन्याच्या कालावधीमध्ये जर कोणाच्याही मनामध्ये आलं की भिक्षूंना दान द्यायचं आहे, भोजनदान द्यायचं आहे, चिवरदान द्यायचं आहे, तर त्यांना सहज भिक्षू विहारामध्ये प्राप्त होऊ शकतात किंवा गावाच्या बाहेर कुठंतरी अधिष्ठान केलेले, जंगलात झाडाच्या वृक्षाखाली किंवा कुठेतरी स्मशानभूमीत त्यांनी अधिष्ठान केलेले मिळतात. म्हणून जरी भिक्षूंचा हा वर्षावास असला तरी अधिकचं पुण्य उपासकांना प्राप्त होतं. जसं पावसाळ्यामध्ये पेरल्यानंतर शेतकऱ्यांना जास्त पीक येतं, तसंच हा वर्षा ऋतूचा वर्षवासाचा कालावधीमध्ये जास्तीचं दान देण्याची संधी, जास्तीचं शील पालन करण्याची संधी, जास्तीचं ध्यान करण्याची संधी हे उपासकांनाच प्राप्त होते. म्हणून बुद्ध काळामध्ये असे अनेक उदाहरणं आहेत की या वर्षवासाच्या कालावधीमध्ये अनेक भिक्षू अर्हंत झाल्याची उदाहरणं आहेत. केवळ भिक्षूच नव्हे तर कितीतरी उपासक उपासिका श्रोतापन्न सकृदागामी अनागामी झाल्याची उदाहरणं आहेत. म्हणून उपासक आणि उपासिकांनो, या वर्षवासाच्या कालावधीमध्ये आपण ते तीन महिन्याचा चार महिन्याचा कालावधी कसा घालवला पाहिजे? तो रोज सकाळी लवकर उठावे. लोक सकाळी लवकर उठून पांढरे शुभ्र कपडे परिधान करून आंघोळ करून मस्त सुंदर घराच्या अवतीभोवती रांगोळी काढून जणू की काय हा तीन महिन्याचा उत्सव आपण साजरा करत आहोत अशा प्रकारे सकाळी लवकर उठून थोडंसं आनापान सती करून थोडं बुद्धाचे धम्माचे संघाचे गुणगान गाऊन सकाळी सकाळी मस्त अल्पोपहार घ्यावा. अल्पोपहार घेऊन त्यानंतर घरातले कामं आपले लवकर आटपून आधी आटपून पूजावंदना झाल्यानंतर मग दुपारचं भोजन बाराच्या अगोदर घ्यावं. आणि सकाळचं ध्यान झाल्याबरोबर एक दानपेटीमध्ये कमीत कमी एक रुपया दान टाकावा. नित्यनियमाने एकही दिवस खंड पडू देऊ नये, नित्यनियमाने दान टाकावं. कारण वर्षवासात पेरलेलं पीक हे जास्त भरभरून येतं, तसं वर्षवासात दिलेलं दान हे अधिकचं पुण्य मिळवून देतं. बुद्ध भगवान म्हणतात ना की साधारण दिवसापेक्षा कृष्णाष्टमीला दिलेलं दान जास्त पुण्य मिळवून देतं, कृष्णाष्टमीपेक्षा शुक्लाष्टमीला दिलेलं दा जास्त मिळवून देतं पुण्य, शुक्लाष्टमीपेक्षा चतुर्दशीचं दान हे जास्त पुण्य मिळवून देतं आणि चतुर्दशीच्या दानापेक्षा हे पौर्णिमेचं दान हे जास्त पुण्य मिळवून देतं. तर हे वर्षवासाचं दान हे महापुण्य मिळवून देतं. म्हणून वर्षवासाच्या कालावधीमध्ये हेतू पुरस्कर जास्तीचं दान दिलं पाहिजे. आणि शील पालन करून जर दान दिलं तर मग तर अधिक अधिक त्या व्यक्तीला धनाबरोबर त्याला सौंदर्याचा पण लाभ होतो. त्याचबरोबर त्याने शील पालन करून दान देऊन जर ध्यानही केलं तर त्या व्यक्तीला धनाबरोबर सौंदर्याबरोबर ज्ञानाचा सुद्धा लाभ होतो. आणि म्हणून मग मनुष्य जन्मात आल्यानंतर तोच व्यक्ती सुखी असतो की ज्याच्याकडे पर्याप्त मात्रेमध्ये धन आहे, ज्या ज्याला सुंदर सौंदर्य आहे आणि जो निरोगी आहे निरोगी आहे आणि तो ज्ञानी आहे, तर अशा लोकांची जिकडे तिकडे प्रशंसा होते आणि त्याही व्यक्तीला असं वाटतं की मनुष्य जन्मात येऊन सुखी आहे. ते एखादा मनुष्य मनुष्य जन्मात आला पण त्याच्याकडे धनसंपदाच नाही, त्याला रट्टावून भूक लागती आहे पण खायला काहीच नाही आहे, त्याला भूक खूप लागते पण खायला काही नाही आहे. त्यानंतर तो व्यक्ती सुंदर बी नाही आहे, त्यामुळं कोणाला प्रिय बी वाटत नाही आहे. त्याचबरोबर तो व्यक्ती ज्ञानी विद्वान बुद्धिमान बी नाही आहे, मग दिसायला कदाचित सुंदर असला बी विद्वान नाही तर त्याचे कोणी चाहते नाहीत, त्याचे कोणी प्रशंसा करत नाही, त्याच्या अवतीभोवती लोक हे करत नाहीत. म्हणून भगवान म्हणतात की वर्षवासाच्या टायमामध्ये अधिकचं दान पेरा, अधिकचं शील पेरा, अधिकची समाधी पेरा, जेणेकरून जेव्हा जेव्हा तुम्ही मनुष्य लोकामध्ये असाल किंवा देवलोकात असाल तर देवलोकामध्ये सुद्धा सगळ्या देवांपेक्षा चमकदार देव, चमकदार देवी म्हणून बनून राहतात. सगळ्यामध्ये तल्लक बुद्धिवान देव आणि तल्लक बुद्धिवान देवता देवी म्हणून तुम्ही गणल्या जासान. कशाच्या बळानं? या वर्षवास कालावधीमध्ये केलेल्या दानामुळं, वर्षवास कालावधीमध्ये केलेल्या दान पालन करून शील पालन केल्यामुळं, वर्षवास कालावधीमध्ये दानाबरोबर शिलाबरोबर समाधीचा अभ्यास केल्यामुळं ह्याचा लाभ आपल्याला मनुष्य लोकात आल्यानंतर सुद्धा पृथ्वीवरला राजा होण्याची संधी प्राप्त होते. पण राजामध्ये सुद्धा बलशाली राजा, सौंदर्यवान राजा आणि ज्ञानी विद्वान पंडित राजा. नाहीतर मग असे अनेक राजे होऊन जातात की ते थोडे दिवस राज्य करतात आणि सहज हरून जातात आणि त्यांच्या कतली होऊन जातात. म्हणून कुठे इथं कुठल्याही पद्धतीचं जर समजा राज्य पाहिजे असेल किंवा सुख पाहिजे असेल तर हा वर्षवासाचा कालावधी आपण वाया जाऊ दिला नाही पाहिजे. ही संधी आपण हातातली सोडली नाही पाहिजे. बाबासाहेबाच्या महापुण्याने आपल्याला चालून आलेली संधी आहे. म्हणून उपासक उपासिकांनी महिन्यातले कमीत कमी चार दिवस अष्टशिलाचं पालन केलं पाहिजे. आणि अष्टशिलाचं त्या दिवशी पांढरे शुभ्र कपडे परिधान करून आपल्या आपल्या खांद्यावर एक कांकिका टाकली पाहिजे की जेणेकरून देवता लोकांना सुद्धा निरीक्षण करत असताना कळलं पाहिजे की अरे ह्या ह्या गावामध्ये, ह्या ह्या नगरामध्ये, ह्या ह्या घरामध्ये ही ही उपासिका, हा हा उपासक अष्टशील पालन करत आहे. याची नोंद जेव्हा देवलोकामध्ये धर्मसभा होते तीन महिन्याला तर त्या सभेमध्ये ही नोंद ठेवल्या जाते की हां ते मातापित्याची सेवा करतात, ते अष्टशील पालन करतात, म्हणजे पृथ्वीवर लोक चांगले आहेत, म्हणजे याचा अर्थ ते मेल्यावर देवलोकात येतील, म्हणून तिथं उत्सव साजरा होतो. आणि तिथं उत्सव साजरा झाला की मग पाऊस वेळेवर पडतो, मग आपल्याकडे झाडं हिरवेगार होतात आणि मग जमीन फाटल्या जात नाही आणि मग नंतर लोक धनवान होतात. म्हणून देवलोकातला उत्सव हे मनुष्य लोकाला सुखी बनवण्यासाठी असतो आणि मनुष्य लोकातला अष्टशील हे देवलोकात उत्सव मनवण्यासाठी चांगला असतं. म्हणून हे दोघांचे एकमेकांसोबत अशा प्रकारचं देवाणघेवाण असते. म्हणून आपण नित्यनियमाने वर्षवासाच्या कालावधीमध्ये दुपारच्या अगो बाराच्या अगोदर भोजन करायचं. भोजन केल्यानंतर थोडं डाव्या कुशीवर झोपायचं, नंतर थोड्या उजव्या कुशीवर झोपायचं. दुपारच्या वेळेमध्ये धम्माच्या ग्रंथाचं अध्ययन करायचं, अवश्य अध्ययन करायचं. अडीच ते साडेतीनच्या टायमामध्ये थोडंसं ध्यान पण करायचं. आणि संध्याकाळी सगळ्या घरच्या लोकांनी एकत्र बसून बुद्धाने त्याचा धम्मग्रंथ म्हणा, मिलिंद प्रश्न म्हणा, त्यानंतर धम्मपदाच्या अठ्ठकथा म्हणा, जातक कथा म्हणा, किंवा अभिधम्माच्या कुठला ना कुठला कथा होतोसारखा किंवा पुग्गलपन्यतेसारखा आणि कुठला ना कुठला एखादा धम्मग्रंथ वाचन करा. आणि सगळ्या घरच्यांनी धम्माच्याबद्दल चर्चा करा, सगळ्यांनी सामूहिक ध्यान करा. आणि सामूहिक ध्यान केल्यानंतर हे महापुण्याचं फळ आपल्याला जसं एखादा खदान किंवा सोन्याची खाण सापडते तशा प्रकारे हा धम्म आपल्याला बाबासाहेबांमुळे सापडलेला आहे. बाबासाहेबांमुळे आपल्याला हिऱ्याचे खाण सापडलेली आहे. तर म्हणून या धम्माला आपण आपल्या जीवनात धारण करा आणि आपलं खूप मंगल प्राप्त करून घ्या. वर्षवासाच्या कालावधीमध्ये नित्यनियमाने न चुकता न चुकता शील पालन करून दान दिलं पाहिजे, न चुकता शील पालन करून ध्यानही केलं पाहिजे. आणि गरिबांना मदत करणे, इतरांना जे वृद्ध आहे त्या वृद्धांची सेवा करणे, मातापित्यांची सेवा करणे, त्याबरोबर गुरु आचार्यांचा मान सन्मान करणे. या वर्षवासाच्या कालावधीमध्ये कमीत कमी, जास्तीत जास्त नाही पण कमीत कमी महिन्यात एकदा का होत नाही संघाला भोजन दिलं पाहिजे. घरी एकदा का होत नाही संघाला आमंत्रित करून बुद्धवचनाचा परित्राणाचा पाठ केला पाहिजे. हा महिन्यातले असे तीनदा का होत नाही, तसे तर अनेक लोक हप्त्या हप्त्याला ठेवतात, जिकडे भिक्षू जास्त आहे त्या लोकांना श्रद्धा जास्त आहे, पण भारतीय लोकांनी कमीत कमी महिन्यामध्ये काही एकदा होत नाही भिक्षू संघाला घरी बोलून भोजनदान दिलं पाहिजे. कारण भिक्षू संघ घरी येता क्षणी भिक्षू संघ घरी येता क्षणी त्यांच्याबरोबर भगवान बुद्धाचे तीनही रत्न सोबत येतात. कारण वर्तमान भिक्षूमध्येच बुद्ध लपलेले आहेत. कारण धम्म आणि विनय, भगवंत गेले पण धम्मविनय सोडून इथून गेले तर भिक्खूमध्ये तो धम्मविनय आहे. आणि बुद्ध आनंदाला म्हटले होते की आनंदा, मी गेल्यानंतर तुमचे बुद्ध धम्म आणि विनय आहे. आणि तो धम्म आणि विनय भिक्खू संघात आहे. त्यामुळं भिक्खू संघ आणला की धम्म आणि विनय येतो, म्हणजे बुद्ध आपल्या घरी येतात. आणि धम्म विनय म्हणजेच वर्तमानातला धम्म, म्हणजे धम्म बी आपल्या घरी बरे येतो आणि भिक्खू संघ येतो, त्याचा अर्थ संघ बी येतो. तीन रत्न आपल्याकडे येतात आणि ज्यांच्या घरी तीन रत्नाचं आगमन होतंय त्यांच्या घरी का सुखाचा सुखाचा झरा किंवा सुखाची नदी किंवा सुखाचा महासागर त्यांना प्राप्त होतो. आणि म्हणून नित्यनियमाने आपण न न चुकता प्रमाद आळस न करता धम्मकार्य करत असताना प्रमाद करू नये, आळस करू नये, उत्साहित राहावं, आनंदित राहावं. कारण मनुष्य जन्मामध्येच हे पुण्यकर्म करता येतात, इतरत्र जन्मात करता येत नाही. आणि म्हणून उपासक उपासिकांना आजच्या क्षणी जास्त उपदेश न देता एवढाच उपदेश देतो की मनुष्य जन्म हा खूप दुर्मिळ आहे. मनुष्य जन्म हा खूप दुर्मिळ आहे. खूप अनंत असं पुण्यकर्म करावं लागतं. काय करावं लागतं तर दानंग ठाणंग मनुष्यानंग, दानाचं अधिष्ठान करून दान द्यावं लागतं आणि पृथ्वीवरल्या अशा अनेक वस्तू द्याव्या लागतात. बोधिसत्वाला तर पृथ्वीवर जेवढ्या उत-, वस्तू उत्पन्न होतात त्या सगळ्याच द्याव्या लागतात दान, तेव्हा त्यांची दान पारमिता पूर्ण होते. पृ-, पृथ्वीवरली अशी एक वस्तू नाही की ती बोधिसत्वाने दान केलेली नसते म्हणून. असं म्हणू शकत नाही की बोधिसत्वाने कधी कपाट दान केलं नाही, असं म्हणू शकत नाही की बोधिसत्वाने कधी दिवा दान केला नाही, असं म्हणू शकत नाही की बोधिसत्वाने सुई दान केली नाही, असं म्हणू शकत नाही की बोधिसत्वानं त्या काळामध्ये जर मोठी मशिनरी बुलडोजर असेल तर बुलडोजर दान केलं नाही. असं आहे, पृथ्वीवर जेवढ्या वस्तू उत्पन्न होतात त्यांच्या काळामध्ये त्या सगळ्या दान द्याव्या लागतात त्यांना, सगळ्या. आणि तेव्हा त्यांची दानाची पारमिता पूर्ण होते ती एका अंगाने, एका अंगाने दान तीन अंगाने द्यावं लागतं. हे बाहेरच्या वस्तू. जेव्हा पृथ्वीवरल्या सगळ्या वस्तू दान देऊन झाल्या तेव्हा बोधिसत्वाचं चित्त मग म्हणतंय की माझी दान पारमिता पूर्ण झाली का? तर तेव्हा त्यांना निसर्गात अशी प्रकारची नोंद येते की नाही, तुमची एका अंगाने दान पारमिता पूर्ण झालेली आहे, तुम्हाला ती तीन अंगाने करावं लागेल. मग ते म्हणतात आता देण्यासारखं काय आहे पृथ्वीवरलं, तर मी सर्व काय दिलेलं आहे. तर ते म्हणतात आता तुम्हाला देण्यासारखं तुमच्या शरीराचे पार्ट आहे, आता तुम्हाला बाहेरच्या वस्तू देऊन चालणार नाहीत, मग तुम्हाला तुमच्या शरीराचे पार्ट दान करावं लागतील. मग बोधिसत्व तिथून पुढे प्रसन्न होतात. हे ऐकल्यावर बोधिसत्व नाराज होत नाहीत, मग बोधिसत्व प्रसन्न होतात आणि मग आपल्या शरीराचे जे जे अवयव ज्या ज्या जन्मामध्ये ज्यांना ज्यांना लागतील, मग एका जन्मामध्ये बोधिसत्वाने डोळे दान दिल्याचा इतिहास आहे. आपल्या बोधिसत्वांनी ते रा असते डोळे दान दिल्याचा इतिहास आहे. एका जन्मामध्ये त्यांनी आपले रक्त ते वाघाच्या पिल्ल्यांना, ते वाघाच्या बछड्यांना जन्म देऊन त्यांची आई मरण पावली होती, तर त्यांनी आपली करंगळी त्यांच्या त्या बछड्यांच्या हातात देऊन पूर्ण रक्त संपेपर्यंत त्यांना जीवनदान दिलं होतं, जीवनदान दिलं होतं आणि आपलं सगळं रे रक्त संपलं आणि ते मरण पावले, पण त्या बछड्यांना जीवदान दिलं तेव्हा त्यांनी आपली पारमिता पूर्ण केली होती. तर शरीराचा एक एक पार्ट, किडनी असेल, ब्लड असेल, डोळे असेल, जे जे शरीराचा अवयव इतरांच्या स-, सुखासाठी कामात येईल तो तो दान करावा लागतो. याला म्हणतात दान उपपारमिता. मग जेव्हा बोधिसत्व ह्या बी पारमिता देऊन पूर्ण होतात तर तेव्हा ते पाहतात निसर्गात की माझी आता दान पारमिता पूर्ण झाली का, तर तेव्हा त्यांना पुन्हा निसर्गातून नोंद येते की नाही, तुमचे दोन अंग परिपूर्ण झालेत, तुमचा आता एक अंग बाकी आहे. मग ते म्हणतात आता पृथ्वीवर देण्यासारख्या सगळ्या वस्तू तुम्ही देऊन झालेल्या आहेत, आता माझ्या शरीराचे बी सगळ्या गोष्टी देऊन झालेल्या आहेत. तर मग ते म्हणतात की तुम्ही शरीराची जेव्हा जेव्हा एक एक वस्तू दिली होती तेव्हा तेव्हा तुमचं शरीर बाकी होतं, तुम्ही एक एकच पार्ट दिला होता, आता तुम्हाला एक एक पार्ट नाही तर तुम्हाला आता संपूर्ण जीवनच दान देऊन टाकावं लागणार आहे, सगळं जीवनचं जीवनच देऊन टाकावं लागणार आहे. आणि मग तेव्हा ते एका भवामध्ये जेव्हा वानरांचे मुखिया होते तर तेव्हा त्यांनी पाहिलं की त्यांच्या टोळीवर संकट आलं होतं, सगळ्या सगळ्या लोकांनी सैनिकांनी त्यांना घेरलं होतं त्या झाडावर, इकडून नदी होती आणि सगळ्यांनी घेरलं होतं, बाणबिन घेऊन होते. तेव्हा ते मुखिया आणि ते बोधिसत्व तेव्हा वानरांच्या टोळीचं नेतृत्व करत होते. तेव्हा त्यांनी विचार केलं की माझ्या ह्या जात भाईंना मी याच्यातून काढलं पाहिजे, आता हीच वेळ आहे, हीच वेळ आहे माझी परमत्थ पारमिता पूर्ण करण्याची. आणि मग त्यांनी विचार केला आणि सगळ्या आपल्या भावांना आणि बहिणींना आदेश दिला की मी जरी तुमचा मुख्य असेल, ते रोज त्यांचं वंदन करत होते, त्यांचं वंदन करत होते, कारण ते बोधिसत्व त्यांचं मुख्य होते, मुख्य होते. तर मुख्य असल्यानंतर त्यांनी पाहिलं की आता सकाळपर्यंत आम्ही सगळे मारले जाणार आहोत, कारण आता सगळ्या सैनिकांनी घेरलेलं आहे, फक्त अंधार असल्यामुळे त्यांना दिसत नाही आहे. दिवस निघला निघला की ते आमच्या सगळ्याला मारणार आहेत आणि मी तर यांचा प्रमुख आहे, जसं बाबासाहेब आपले प्रमुख होते, मी यांना तळागाळात जाऊ शकत नाही, यांना मी निर्बुद्ध राहू देऊ शकत नाही, मी यांना हीन दिन दुबळा राहू शकत नाही, शिक्षणापासून वंचित आहेत, हे स्पृ स्पर्शापासून वंचित आहेत, पाण्यापासून वंचित आहेत, तर मी यांना याच्यातून बाहेर काढलं पाहिजे. म्हणून मग मी लंडनला जाईन, अमेरिकेला जाईन, इकडे जाईन, सगळं शिकून येईन आणि संविधान लिहून यांना अधिकार देईन. जसं बाबासाहेबांनी दृढ निश्चय केला. शुगर झाला, रमाबाई गेली, चार चार लेकरं गेले, बाबासाहेब बी लवकर गेले, पण त्यांनी आपल्या स्वतःच्या जीवाचा विचार नाही केला, ह्या सगळ्यांना बाहेर काढलं. तशा प्रकारे त्या बोधिसत्वांनी सुद्धा पाहिलं की आता माझ्याकडे दोन तीन घंट्याचाच वेळ आहे आणि दिवस निघाल्यानंतर हे सगळे माझे जातभाई मारल्या जातील, म्हणून त्या बोधिसत्वाने विचार केला आणि लगेच समोर पाहिलं तर दूर अंतरावर त्यांना वेल दिसला. त्यांनी विचार केला की माझ्यामध्ये एवढं बल आहे की मी ह्या बाकी सगळ्यांपेक्षा दोन पट जास्त उडी मारू शकतो. आणि म्हणून त्या बोधिसत्वांनी त्या झाडावरून जोरशी छलांग मारली, जोरानं छलांग मारली आणि तिकडं जो वेल होता तो वेल आपल्या दोन्ही हातात पकडला आणि पुन्हा जोरानं छलांग मारली, इकडं छलांग मारली तर तो वेल थोडा कमी पडला, तो वेल थोडा कमी पडला तर त्या बोधिसत्वांनी आपल्या हाताने फांदी पकडली, आपल्या हाताने फांदी पकडली आणि सगळ्या त्या वानरांना आदेश दिला की आता लवकरात लवकर तुम्ही, कारण ह्या तुम्ही पाण्यातून, कारण पाण्यात नावा होत्या, नावा होत्या, नावामध्ये ते पहारेदार होते जिकडून तिकडून, आणि आपल्याला तर नदीच्या वरून जायचं आहे, तर मग कसं जायचं आहे? तर बोधिसत्वाने सांगितलं की लवकरात लवकर तुम्ही एक काम करा की माझ्या अंगावर पाय द्या, माझ्या अंगावर पाय देऊन या वेलानं तुम्ही उड्या मारू मारू निघून जा. तर ते सगळे सगळे नाही म्हणे, नाही स्वामी तुम्ही आमच्या राजा आहात, तुमच्या तुम्ही आमचे प्रमुख आहात, तुम्ही आमच्यासाठी पूजनीय आहात, आम्ही तुमच्या पाठीवर कसा पाय देणार, कसा पाय देणार? तर ते म्हणाले ही वेळ नाही आहे, माझा आदेश पालन करण्याची ही वेळ आहे, मी जेवढा आदेश दिला तेवढं गुपचूप पालन करा. आणि बिचारे सगळे वानर मग मात्र त्यांच्या डोक्यावर पाय देऊन, त्यांच्या पाठीवर पाय देऊन छलांग मारून, छलांग जो जोरान तिथून छलांग मारायचे आणि नंतर त्या वेलावर छलांग मारायचे आणि मग नंतर इकडे नदीच्या पलीकडे छलांग मारायचे. असे करत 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 ते सगळे जे सगळे वानर जेव्हा त्यांच्यावर छलांग मारून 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 उड्या मारून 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 गेले तर तोपर्यंत त्यांची सगळी छाती फाटून गेली होती. कारण प्रत्येकाचा छाती उड्या मारून मारून फाटून गेली आणि जेव्हा ते सगळे पार झाले तर तेव्हा ते तिथंच मरून पडले होते, मरून पडले होते. आणि सकाळी जेव्हा राजा आला, राजाने आणि राजाच्या सैनिकांनी पाहिलं आणि सांगितलं की म्हणे महाराज बघा ना, हे दृश्य बघा म्हणे, की म्हणजे मनुष्य लोकात सोडा पण हे प्राणी लोकांमध्ये सुद्धा आपल्या जातभाईबद्दल किती करुणा असते आणि किती यांच्याबद्दल दया असते म्हणे, ह्या सगळ्यांना वाचवण्यासाठी त्यांनी स्वतःचा प्राण दिला म्हणे.
हा, हे राजाला जेव्हा कळालं तर म्हणे अरे त्या वानर त्या त्या बोधिसत्वाला सन्मानपूर्वक उतरा म्हणे. आणि मग तिथून पुढं बोधिसत्वाला त्यांनी सन्मानपूर्वक त्या नावेत उतरवलं, ते नाव सजवली, नंतर ती गावात नेली, नंतर रथ सजवला, सोन्याचा रथ केला, सोन्याचा रथ फुलानं सजवला, बोधिसत्वाचा तो देह त्या रथात सजवला, गावभर मिरवणूक काढली आणि गावभर मिरवणूक काढून संदेश दिला की अरे यांच्या प्राण्यापासून पण शिका, आपण आपल्या भावाभावांबद्दल कसं ज जगलं पाहिजे, एकमेकाबद्दल कसं वागलं पाहिजे. यांनी स्वतः सगळ्या आपल्या आपल्या जातभाईबद्दल स्वतः प्राण दिला, म्हणून त्या बोधिसत्वाची मिरवणूक काढली, सन्मानपूर्वक मिरवणूक काढली आणि त्या बोधिसत्वाचा इतका सुंदर अग्निसंस्कार केला, स्तूप चैत्य बांधला त्याच्यावर, आणि तो राजा स्वतः पूजा करू लागला की तिथून शीख घेतली. आणि म्हणून आपली ती तेच बोधिसत्व बाबा बुद्ध म्हणतात की मीच त्या टायमास तो बोधिसत्व होतो आणि मी तेव्हा ती माझी दान पारमिता पूर्ण केली. म्हणजे पृथ्वीवरल्या सगळ्या वस्तू देऊन साधारण दान, शरीराचे अवयव देऊन उपदान आणि नंतर संपूर्ण जीवनच आपल्या बांधवांसाठी देऊन परमत्थ दान, अशा अंगाने एक दान पारमिता पूर्ण करावं लागते. तीन अंगाने तेव्हा दान पारमिता पूर्ण होते. मग अजून नऊ पारमिता राहतात. तर जेव्हा ह्या सगळ्या पूर्ण पारमिता होतात तोपर्यंत कधी कधी चार असंख्य एक लाख कल्प पारमी व वर्ष जातात. हे सगळं करता करता एवढं सगळं करून ते बोधिज्ञान प्राप्त करतात आणि ते करून धम्म शिकवतात आणि तो धम्म फक्त आपल्याला धारण करायचा आहे. साधं साधारण गोष्ट नाही आहे ही. इतकी इतकं सगळं केल्यानंतर त्यांनी शोधून काढले की तुमच्या सुखाचा मार्ग काय म्हणून आपल्याला सहज सांगून टाकले की या मार्गांचा तुम्हाला सुख मिळेल, आपल्याला तो रस्ता शोधण्याची गरज नाही. म्हणून हा वर्षावासाचा कालावधी जास्तीच बुद्धाच्या सहवासात, धम्माच्या सहवास, संघाच्या सहवासात राहण्याची संधी प्राप्त होते, ती दवडली नाही पाहिजे. बाकी दुनियातल्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्याला चिरकाल सुख मिळवून देणाऱ्या नाहीत, म्हणून आपण चिरकाल जे सुख ज्यानं प्राप्त होतं ते पुण्यकर्म करा. महाराष्ट्रातल्या सर्व उपासक उपासिका, महाराष्ट्राच्या बाहेरचे सर्व उपासक उपासिका तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जितकं जास्तीत जास्त पुण्य अर्जित करता येईल तेवढं पुण्य अर्जित करा. सकाळपासून संध्याकाळ लोक आपलं शेड्यूल ठरवा व आपलं जीवन सुखमय बनवा. आपल्या जीवनामध्ये दान दानकर्म न चुकता करा, शील पालन करा, ध्यान करा. महिन्यातले कमीत कमी चार उपवासत, बुद्धाने तीन उपवासत सांगितलेले आहेत. एक अष्टमी उपवासत, चतुर्दशी उपवासत आणि पौर्णिमा उपवासत. पण अष्टम्या दोनदा येतात, एक कृष्णाष्टमी, एक शुक्लाष्टमी. तिला कृष्णमी यासाठी म्हणतात कारण ती अमावस्याच्या अगोदर अंधारामध्ये आलेली अष्टमी असते म्हणून तिला कृष्णाष्टमी म्हणतात. आणि शुक्ल म्हणजे जे पौर्णिमेच्या अगोदर म्हणजे उजेडात आलेली असते म्हणून तिला शुक्लाष्टमी म्हणतात. आणि चतुर्दशी म्हणजे अमावस्याच्या अगोदरचा दिवस. बुद्धाने अमावस्या हे भिक्खूसाठी उपवासत आहे, भिक्खूचं उपवासत अमावस्या आणि पौर्णिमा आहे. उपासकांचं उपवासत आहे अष्टमी, चतुर्दशी आणि पौर्णिमा. म्हणून अशा रीतीनं आपण महिन्यातले कमीत कमी चार दिवस उपवासत पालन करा. ज्यांना जास्तीचे करता येईल त्यांनी कृष्णाष्टमीच्या अगोदरचा दिवस नंतरचा दिवस, कोणी शुक्लाष्टमीचा अगोदर दिवस नंतरचा दिवस, कोणी चतुर्दशीच्या अगोदरचा दिवस नंतरचा दिवस, कोणी पौर्णिमेचा अगोदरचा दिवस नंतर दिवस, असे तीन तीन पण करू शकतात. तर महिन्यामध्ये बारा पण करू शकतात, महिन्यामध्ये आठ पण करू शकतात, महिन्यामध्ये चार पण करू शकतात, किंवा कोणी कोणी परिपूर्ण तीन महिन्याच्या कालावधीमध्ये सुद्धा अष्टशिलाचं पालन करू शकतात, कोणी नवांगशिलाचं पालन करू शकता, कोणी दशशिलाचं पालन करू शकता, तर कोणी कोणी प श्रामणेरांचे जे विनय आहेत त्यापैकीही काही गोष्टी आपल्या जीवनात उतरवू शकता आणि आपलं जीवन मंगलमय बनवू शकता. उपासकांना जास्तीचं पुण्य मिळवून देण्यासाठी हे वर्षावासाचा कालावधी आहे. म्हणून वर्षावासाच्या कालावधीमध्ये अशा प्रकारचं मातापित्यांची सेवा करा, वृद्धांची सेवा करा, बिमारांची सेवा करा, त्या गुरु आचार्यांची सेवा करा आणि खूप आपलं मंगल करून घ्या. या आजच्या क्षणी एवढाच उपदेश देतो. ब सुमेध यांचं भावी जीवन सुख समृद्धीचं भरभराटीचं जाऊ. त्यांच्या जीवनामध्ये प्रज्ञा, शील, मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा, धन द्रव्याची अभिवृद्धी राहून त्यांच्या कामात त्यांना सुयश प्राप्त हो, यशकीर्ती आजरामर हो. या पुण्याच्या बळाने साऱ्या इच्छा आकांक्षा पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे परिपूर्ण होत आणि परमश्रेष्ठ निब्बाण सुखासाठी सत्कर्म सहायकारी हो. सब्बिंतियो विवजंतु सब्बरोगो विनसतु माते भवन्त्वन्तरायो सुखी दीघायुको भव. भवतु सब्ब मङ्गलं रक्षन्तु सब्ब देवता सब्ब बुद्धानुभावेन सब्ब धम्मानुभावेन सब्ब संघानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. अभिवादनशीलेस निच्चं वद्धापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयुवन्नो सुखं बलं. आयु आरोग्य संपत्ति सग्ग संपत्तिमेव च अतो निब्बान संपत्ति इमिनाते समिज्झतु.
साधु, साधु, साधु.